एक्झिट पोलमध्ये नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke आघाडीवर दाखवले गेले, तर महायुतीतले भाजपचे उमेदवार आणि सध्याचे खासदार सुजय विखे पिछाडीवर दाखवले गेले. एक्झिट पोलच्या या अंदाजानंतर नगर भाजपमध्ये सन्नाटा पसरलाय. मंत्री राधाकृष्ण विखे पुढे येत पुत्र सुजय विखे यांच्या विजयाचे दावे देखील करतायत. यामुळे विखे यंत्रणा नगरमध्ये एकटी पडली असल्याचं सध्या चित्र आहे. याशिवाय मंत्री विखे यांचा आत्मविश्वास देखील काहीसा डळमळीत झालाय. काही तासांवर निकाल असल्याने काहीशी घालमेल देखील पाहायला मिळत होती. साहजिकच विखे परिवार सुजय विखे यांच्या विजयाबाबत अस्वस्थ आहे. अशातच आता विखेंच्या समर्थकांकडून त्यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजे शिर्डीमध्ये होर्डिंगबाजी करण्यात आली आहे. विखे हे पिछाडीवर असले तरी विखेंच्या समर्थकांना ते लाखो मतांच्या फरकाने निवडून येतील असा विश्वास आहे.